नमस्कार, मी वैशाली आणि आजची बातमी राज्यातील लाखो भगिनींच्या चेहऱ्यावर हसू आणणारी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्व महिला लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. तुमची प्रतीक्षा अखेर संपली आहे. काय आहे ही बातमी? राज्य शासनाने आज 8 डिसेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR काढून माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या थकीत हप्त्याच्या वितरणासाठी निधी मंजूर केला आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या खात्यात हप्त्याची रक्कम जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अनुसूचित जाती म्हणजेच SC प्रवर्गातील महिलांसाठी तब्बल 263 कोटी 45 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याचप्रमाणे सर्वसाधारण प्रवर्ग आणि अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गासाठीही निधी मंजूर झाला असून लवकरच सर्व पात्र महिलांच्या खात्यात थेट DBTच्या माध्यमातून ही रक्कम जमा केली जाईल. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता आणि इतर कारणांमुळे हप्ता विलंबाने मिळेल की काय अशी शंका होती. मात्र आता शासनाने निधी मंजूर केल्यामुळे ही चिंता दूर झाली आहे. लवकरच महिला व बालविकास मंत्री महोदयांच्या माध्यमातून हप्ता वितरणाची अधिकृत तारीख जाहीर केली जाईल आणि त्यानंतर तात्काळ तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे राज्यातील माझ्या सर्व भगिनींसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. याबद्दलची पुढील सर्व अपडेट्स, जसे की वितरणाची नेमकी तारीख, आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचवू. आणि हो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कोठेही जायची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.